महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्य संचानालय प्रायोजित करत असणारा दापोली सांस्कृतिक महोत्सव कैलासवासी कृष्णामामा महाजन प्रतिष्ठान कोळथरे यांच्यामार्फत येत्या दिनांक चौदा पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर विश्वेश्वराय सभागृह कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे दिमाकात आयोजित करण्यात येत आहे या महोत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे दोन्ही दिवशी सायंकाळी होणारे सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक चौदा रोजी सायंकाळी साडेपाच वाजता वारकरी दिंडीपासून या महोत्सवाला सुरुवात होईल यानंतर शिवचरित्रावर आधारित इथे नगरी हा मंदार पळळीकर निर्मित सुप्रसिद्ध कार्यक्रम सादर होणार आहे दिनांक पंधरा रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दापोलीतील स्थानिक लोककलेंचे सादरीकरण त्यानंतर जागतिक ख्यातीच्या गायिका विदुषी मंजुषा पाटील यांचे सुमधूर आवाजातील गायन याचे प्रस्तुतीकरण होणार आहे या महोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजनही करत असल्याची माहिती प्रतिष्ठानतर्फे देण्यात आली आहे यामध्ये कोकणातील जाकडी नृत्य भजन लोककला नाट्यछटा तसेच चित्रकला रांगोळी फोटोग्राफी आणि रील्स इत्यादी स्पर्धांचे आयोजन करत असल्याची माहिती प्रतिष्ठानतर्फे देण्यात आली यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दादा पाटणे उपाध्यक्ष मिहीर महाजन स्पर्धा प्रमुख श्रेयश मेहंदळे आदी मान्यवर उपस्थित होते नमस्कार कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दापोलीमध्ये दापोली, दापोली सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करतोय येत्या चौदा आणि पंधरा ऑक्टोबर या दोन दिवशी हा सांस्कृतिक महोत्सव दापोलीमध्ये खूप दिमाखात संपन्न करण्याचा आपला प्रयत्न आहे ह्याच्यामध्ये बेसिकली दोन गोष्टींमध्ये हा कार्यक्रम होणार आहे एक ह्याचा जो प्रकार आहे हा स्टेज प्रोग्राम आहे तो मुख्य आकर्षण असं आहे की चौदा तारखेला शिवचरित्राचं सादरीकरण मंदार परळीकर आणि त्यांची अठरा जणांचा संच जो पुण्यातून खास इथे येणार आहे अत्यंत लोकप्रिय त्यांचा कार्यक्रम ते आपल्यासमोर सादर करणार आहेत आणि विविध पोवाडे गीतं या सगळ्यांच्या लोकसंगीताच्या माध्यमातून ते शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्यासमोर मांडणार आहे त्यानंतर पंधरा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ या वेळामध्ये मंजूषा पाटील ज्या जागतिक विख्यात गायिका आहेत त्यांचं एक गायनाची प्रस्तुती इथे होणार आहे आणि या दोन दिवसाच्या अत्यंत चांगल्या प्रस्तुतींच्या बरोबरच प्रतिष्ठाननी दोन्ही दिवस सकाळी नऊ ते पाच या वेळामध्ये विविध सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे याच्यामध्ये आपण विचार केला तर ज्या कोकणाती लोक कोकणातील लोककला आहेत ह्या कोकणातील लोककला नाट्यछटा रांगोळीची स्पर्धा भजनच्या स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं मग लोककलांमध्ये जाखडी येऊ शकतं कोळी नृत्य येऊ शकतं काठखेळ येऊ शकतं कोकणातील लोककला जेवढ्या आहेत या सगळ्या कोकणातील लोककलांचं या स्पर्धांमध्ये सहभाग इथे घेता येणार आहे आणि याबरोबरीने आमचं सगळ्यांना असं आव्हान आहे समस्त दापोली तालुक्यातल्या सगळ्या कलासक्त लोकांना कलाकारांना स्पर्धकांना हे आव्हान आहे की अधिकाधिक संख्येने आपण या स्पर्धांमध्ये या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सहभागी व्हा दापोलीची संस्कृती जी आहे तीन भारतरत्नांची भूमी असं दापोलीला म्हटलं जातं या तीन भारतरत्नांचा सन्मान ठेवत हा कार्यक्रम प्रतिष्ठान आयोजित करत आहे आणि ही दापोलीची संस्कृती सांस्कृतिक वारसा कलेचा वारसा जपत तो अधिक पुढे आणावा आणि जगासमोर न्यावा यासाठी या कार्यक्रमाचा प्रपंच आहे त्यामुळे सगळ्या दापोलीकरांना दापोली तालुकावासियांना आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद लुटावा धन्यवाद कार्यक्रमासाठी आपले कोकणातले जे आता सुप्रसिद्ध आणि नवोदित कलाकार आहेत ओंकार भोजने हे ओंकार भोजने बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत तसंच मंजूषा पाटील ज्या गायिका आहेत त्या अतिशय जगद विख्यात अशा गायिका आहेत त्यादेखील या कार्यक्रमाचं एक प्रमुख आकर्षण त्यांचं गायन हे असणार आहे